सरकारवाडा गोळीबार प्रकरणातील पाहीजे आरोपीस धोंडेगाव जंगलातून घेतले ताब्यात. नाशिक गुन्हे शाखा अंबड पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत बेथेलनगर येथे 7 ते 8 अनोळखी इसमांनी एकत्र येऊन गैरकायद्याची मंडळी जमवून हातात कोयते, चॉपर, दांडके घेऊन गल्लीतील रिक्षा, मोटारसायकली यांच्या काचा फोडून काचेच्या बाटल्या घरांवर फेकून दहशत माजवीत होते. सदर परिसरात राहणारे मायकल भंडारी यांनी त्या अनोळखी इसमांना कोण आहे त्याबाबत विचारणा केली असता त्यांनी तुझा गेमच वाजवतो असे म्हणून त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. मायकल भंडारी हे त्यांचा जीव वाचवून पळत असताना सदर अनोळखी इसमांनी कोठे लपला आहे भडवा हर्षद बाहेरे, तुझा आज गेमच करतो असे म्हणत कोणीतरी बंदुकीतून फायर केल्याचा मोठा आवाज आला. सदरचा प्रकार पाहून गल्लीतील लोक सैरावैरा पळू लागले. त्याबाबत फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे दिल्याने तक्रार दिल्याने गुन्हा नोंद आहे. सदरचा गुन्हा घडल्यापासून यातील आरोपी लंबोदर विष्णू फसाळे हा फरार होता. गुन्हे शाखा अंबड पथकाचे प्रभारी मोतीलाल पाटील यांना लंबोदर विष्णू फसाळे हा धोंडेगाव जंगल परिसरात नदीकाठी असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी धोंडेगाव जंगल परिसरात नदीकाठी सापळा लावून मोठ्या शिताफीने आरोपी लंबोदर विष्णू फसाळे गंगापूर, नाशिक येथून ताब्यात घेतले आहे. सदरचा आरोपी हा वर नमूद दाखल गुन्ह्यातील पाहीजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सुहास क्षीरसागर, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, चारुदत्त निकम व सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.